तांदळाचा एक दाणा बदलू शकतो तुमचं नशीब. वास्तुदोष दूर करण्यासाठी प्रभावी उपाय. हिंदू धर्मात पूजेसाठी अक्षदांचा वापर केला जातो. या अक्षदांचा खास असं महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात तांदळाचे काही प्रभावी todge सांगण्यात आले आहेत. त्यामुळे आर्थिक अडचण दूर होण्यास मदत होते. हिंदू धर्मात प्रत्येक वस्तूचं महत्त्व आहे. सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक वस्तूंची गणना केली आहे. त्यामुळे प्रत्येक वस्तूचे प्रभावी todge सांगण्यात आलेले आहेत. हिंदू धर्मात तांदळाचे विशेष महत्त्व आहे. रोजच्या आहारात असलेल्या तांदळाला अक्षदा म्हणून संबोधलं जातं. अक्षदांशिवाय देवी देवतांची पूजा अपूर्ण असल्याचे मानले गेले आहे. इतकंच काय तर प्रत्येक शुभ कार्यात तांदळाचा वापर केला जातो. आरतीचे ताट असो की लग्न असो, अक्षदांचं महत्त्व अधोरेखित होतं. या अक्षदांचा उपाय करून वास्तुदोषातून मुक्ती मिळवता येते. चला जाणून घेऊयात तांदळाचे todge. शिवलिंगावर जल अर्पण केले तरी भगवान शंकर प्रसन्न होतात, पण शिवलिंगावर अक्षदा अर्पण केल्यावर shivshankar लवकर प्रसन्न होतात. अक्षदा शिवलिंगावर ठेवा. त्यानंतर एक बेलपत्र घेऊन त्याचा देठ आपल्या बाजूने राहील अशा पद्धतीने तांदळावर मनोकामना सांगत वहा. त्यानंतर कलशातून जल अर्पण करा. तसेच शिवलिंगातून पडणारं पाणी कपाळी आणि डोळ्यांना लावा. त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात वास्तुदोष असेल तर मुख्य दारात एक स्वस्तिक काढा. त्यावर रोज अक्षदा आणि जल अर्पण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद मिळतो. तसेच घरातील वास्तुदोषही दूर होतात. धनलाभासाठी शुक्रवारचा एक तोडगा ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेला आहे. शुक्रवारी एकवीस पिवळे तांदळाचे दाणे घ्या आणि ते लाल कपड्यात बांधून पोटली तयार करा. तांदूळ पिवळे करण्यासाठी हळदीचा वापर करा. ही पोटली तिजोरी किंवा पर्समध्ये ठेवा. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील आणि कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. मात्र पूजेत तुटलेल्या तांदळाचा वापर अजिबात करू नका. घरात आर्थिक अडचण असेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती अक्षदा मांडून स्थापित करा. आर्थिक स्थिती चांगली राहील. नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या असल्यास गोड भात तयार करून कावळ्यांना खाऊ घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने नोकरी आणि व्यवसायात यश मिळते. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर तांदळात तीळ आणि दूध मिसळा आणि हवन करा आणि देवी लक्ष्मीची पूजा योग्य प्रकारे करा. असे मानले जाते की हा चमत्कारिक उपाय केल्याने आर्थिक संकट दूर होते. असे मानले जाते की पितृदोषामुळे व्यक्तीचे जीवन नेहमी समस्यांनी भरलेले असते. अशा स्थितीत माणसाला कामात यश मिळत नाही. जर तुम्हालाही पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर अमावस्येच्या दिवशी खीर बनवा आणि त्यात भाकरी मिसळा आणि कावळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते.
काळ्या तांदळाचा उपाय मानवासाठी फायदेशीर मानला. जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर सोमवारी शिवलिंगावर काळ्या तांदळात दूध मिसळून अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शारीरिक आणि मानसिक रोगांपासून मुक्ती मिळते. तसेच काळ्या तांदळाच्या मदतीने वैवाहिक जीवनात आनंद मिळू शकतो. जर तुमचे वैवाहिक जीवन चांगले चालत नसेल, वारंवार भांडणे होत असतील किंवा तुम्हाला मूल पाहिजे असेल तर पिंपळाच्या झाडावर काळे तांदूळ टाकून पाणी अर्पण करा. याशिवाय शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ तेलाच्या दिव्यात काळे तांदूळ ठेवावे. हा उपाय केल्याने तुमचे वैवाहिक जीवन सुरळीत जाईल आणि तुमची संततीची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.